नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Maza sundar safar या चॅनलवर. तर आज आम्ही आलो आहोत इकडे कल्याण मार्केटला. इकडनं मोठा हार आम्ही बनवून घेतला आहे. कशासाठी ते तुम्हाला पुढे कळेलच. तर आपण निघालो आहोत शोरूमला गाडी घेण्यासाठी. कोणती गाडी ते तुम्हाला पुढे कळेलच. तर ही आहे आमची नवीन bolero. कसा वाटला तुम्हाला गाडीचा लुक, कशी वाटली गाडी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला प्रथम आपण गाडीला हार वगैरे घालून गाडीची पूजा वगैरे सर्व करून घेऊया. आम्हाला ना इकडे पोचायला खूप उशीर झाला होता, ट्रॅफिकमध्ये वगैरे खूप लेट झालं होतं. त्याच्यामुळे मिस्टरांनी आणि जे ड्रायव्हर आहेत ना त्यांनी अगोदरच सर्व डॉक्युमेंट वगैरे सर्व साईन वगैरे करून गाडी ना शोरूममधून बाहेर आणून ठेवली होती. आणि आम्हाला उशीर झाला, मग त्याच्यामुळे आम्हाला शोरूममध्ये पूजा नाही करता आली. तर आम्ही इकडे बाहेर घेतली गाडी आणि मग इकडेच मी पूजा वगैरे गाडीची सर्व केली. इकडे गाडीची पूजा करून झाली आणि मिस्टरांनी खूप छान अशी ना बाप्पाची मूर्ती आणली. मग ती गाडीमध्ये ठेवून तिची सुद्धा व्यवस्थित स्थापना करून पूजा वगैरे केली. तर कसा वाटला आपल्या गाडीचा लुक कमेंट करून नक्की सांगा. इकडे पूजा करून झाल्यावर मिस्टर ऑफिसला गेले आणि आम्ही घरी यायला निघालो.
A few moments later.
So finally आम्ही पोचलो आहोत आमच्या घरी आणि आम्हाला महिंद्राकडनं हे एक गिफ्ट मिळालं होतं. तर मुलं खूप एक्सायटेड होते की काय गिफ्ट आहे आणि काय नाही. मुलांना कशी एक्साइटमेंट असते ना काही असं गिफ्ट वगैरे आलं तर की नक्की काय आहे ते.
Hey guys, let's see what's inside this Mahindra Rise. Contents: tiffin bag, tiffin container, stainless steel bottle, document holder.
So finally एक्साइटमेंटमध्ये माझ्या मुलीने म्हणजेच की अन्वीने गिफ्ट हे अनबॉक्स करण्यासाठी घेतलं आहे. तर बघूया आपण काय आहे या गिफ्टमध्ये. तर ही आहे वॉटर बॉटल. तर महिंद्राकडून हे टिफिन बॉक्स, वॉटर बॉटल आणि एक छोटी असं फाईलचं कवर असं ना ते आम्हाला भेटलेलं आहे.
तर मंडळी, असा होता आजचा स्पेशल व्लॉग. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.